नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजेच मधुराणी प्रभुलकर. मधुराणीला आपण आई कुठे काय करते या मालिकेत अरुंधतीच्या भूमिकेत पाहिले. आई कुठे काय करते मालिकेतून मधुराणीला खूपच लोकप्रियता मिळाली. दरम्यान आता आई कुठे काय करते या मालिकेनंतर मधुराणी लवकरच एका नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याविषयी तिने स्वतः खुलासा केला आहे. मधुराणी आता लवकरच एका चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तिच्या आगामी चित्रपटाचे शूटिंग देखील सुरू झाले आहे. महाराष्ट्रातील एका तपस्वी दर्जाच्या असणाऱ्या शास्त्रीय गायिकेवर चित्रपट बनतोय आणि त्यामध्ये मी काम करते, असा खुलासा मधुराणीने केला आहे. अशा प्रकारे मधुराणी आगामी म्युझिकल बायोपिकमध्ये काम करताना दिसणार आहे. मधुराणी स्वतः गायन कलेमध्ये सक्रिय असल्याने दिग्गज शास्त्रीय गायिकेची भूमिका ती उत्तमरित्या साकारेल यात काही शंका नाही. त्यामुळेच आता आई कुठे काय करते या मालिकेनंतर मधुराणी प्रभुलकर ही आता थेट चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.